Komal's Kitchen आज तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवलेली आहे बटाट्याची सुकी भाजी. तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान मस्त रेडी झालेली आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे छोटासा कांदा घेतलेला आहे मी आणि बटाटे. बटाटे अशा प्रकारे बारीक कापून घ्यायचे आहे. त्यानंतर एक कढाई घ्यायची आहे, कढाईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण यात टाकणार आहोत मोहरी. मोहरी तडतडली की मग आपण यात टाकणार आहोत जिरे. त्यानंतर आपण यात टाकणार आहोत थोडासा हिंग. हिंग टाकला की आपल्या भाजीला छान फ्लेवर येतो. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही याला स्किपही करू शकता. त्यानंतर आपण यात टाकून घेणार आहोत आपण बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा हा मी एक एकदम छोट्या साईजचा कांदा मी घेतलेला आहे. कांदा व्यवस्थित आपण गोल्डन होईपर्यंत परतवून घेणार आहोत. तर बघा आपला कांदा मस्त गोल्डन झालेला आहे. अशा प्रकारे कांदा पहिलं परतवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त कांदा आपला परतलेला आहे. मग त्यानंतर आपण यात टाकणार आहोत कापून घेतलेले बटाटे. बघा एकदम सारख्या साईजमध्ये आपण हे बटाटे कापून घेतलेले आहेत. बटाटे टाकल्यानंतर आपण याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याला साधारण दोन ते तीन मिनिट आपण याला वाफेवर शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवून घेणार आहोत आपण आणि थोडा वेळ वाफेत होऊ देणार आहोत. मध्येच एकदा आपण याला थोडं असं हलवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अजून तरी आपले बटाटे हे शिजलेले नाही आहेत, आपण अजून याला शिजवून घेणार आहोत. तर आता तुम्ही बघू शकता आपले बटाटे मस्त शिजलेले आहेत. बघा पहिलं आपण वाफेमध्ये मस्त बटाटे शिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण यात टाकणार आहोत मसाले. काळा मसाला घेतलेला आहे, लाल तिखट आहे, चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि हळद. तर हा कांदा लसूण मसाला घरचा आहे, याची रेसिपी नक्की तुम्हाला मी शेअर करणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर आपण यात हळद टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण यात टाकणार आहोत कांदा लसूण मसाला. त्यानंतर आपण यात थोडंसंच लाल तिखट वापरणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. त्यानंतर आपण यात टाकणार आहोत चवीनुसार मीठ. याला व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले टाकल्यानंतर आपण याला थोडीशी वाफ देऊन घेणार आहोत. परत एकदा आपण यावर झाकण ठेवून व्यवस्थित आणखी एकदा वाफ देऊन घेणार आहोत. तर परत तुम्ही बघू शकता मस्त आपली भाजी झालेली आहे. मग त्यानंतर मी यात टाकलेली आहे कोथिंबीर, फ्रेश कोथिंबीर टाकलेली आहे मस्त. तर बघा अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी ही बटाट्याची सुकी भाजी बनवलेली आहे. खायलाही एकदम मस्त चवदार ही भाजी लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि भाजी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.